ते आपले विशेष सरकारी वकील या ठिकाणी आपणास सांगतील.
जय भीम सर्वांना. अतिशय दुःखद अशी घटना आहे की संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी आणि एक प्रकारे लाजीरवाणी गोष्ट आपण म्हणू शकतो की महाराष्ट्रात लाजीरवाणे काय होतं तर अनुसूचित जातीच्या इसमांना की जे इसम की जे कुटुंबीय, वैभवजी गीते यांची लाईव्ह बघितली मी आणि लाईव्ह बघितल्यानंतर त्याच्यामध्ये एक कळून आलं की हे जे संकेत भोसलेचं घर आहे या घरामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्ध आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानणारे कुटुंब कुटुंब असताना या मुलाचा केवळ तो अनुसूचित जातीतील बौद्ध समाजाचा आहे म्हणून त्याला मॉब लिंचिंग केल्यासारखं अर्धनग्न करून मारला असेल तर त्याचं चुकलं काय? इथल्या महापुरुषांना मानणं, त्यांच्या विचारधारेवर चालणं ही त्याची चूक होती का? आज ह्या महाराष्ट्रात पुरोगामी चळवळ आणि पुरोगामी महाराष्ट्र म्हणून जे राजकीय लोक मतं मागतात आणि जेव्हा ह्या अनुसूचित जातीच्या लोकांवर अन्याय होतो तेव्हा हे मुग मुग घेऊन गप बसलेले असतात, त्याच्यावर भ्र शब्द बोलत नाही. ही खरी शोकांतिका आहे. चौदा तारखेची घटना घडली, ते घटना घडल्यानंतर पंधरा तारखेपर्यंत दोन आरोपींना अटक झालेली होती. पंधरा तारखेला घटना घडल्यानंतर चौदा तारखेला घटना घडली, पंधरा तारखेपर्यंत दोन आरोपींना अटक झाली. त्याच्यानंतर बावीस तारखेला पुन्हा एक आरोपीला अटक झाली. आतापर्यंत त्याच्यामध्ये जवळजवळ सहा आरोपी अटक आहेत आणि पाहिजे असलेले आरोपी जर बघितले तर सात आरोपींची नावं डिटेक्ट झालेली आहेत की जी नावं फक्त टोपण नाव आहेत, जसं सोम्या, गोम्या, पप्याचा मुलगा अशी नावं फक्त डिटेक्ट झालेली आहेत. तपास अजून अर्धवट आहे,
व्हिडिओ असताना
व्हिडिओ अवेलेबल आहे, पोलीस मशिनरी एवढी आहे आणि तरी देखील आरोपी सापडत नाहीयेत. आणि सात ते आठ लोक अनोळखी आहेत. ह्याच्यामध्ये अद्यापपर्यंत पोलिसांनी म्हणावी अशी कार्यक्षमता दाखवलेली नाही.
राजवीरला बोलू, राजवीरला
तिथं अद्यापपर्यंत अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये तरतुदी असताना देखील माननीय जिल्हाधिकारी एस पी साहेब यांनी भेट दिलेली नाहीये.
सीपी
ही खरी शोकांतिका आहे. कायदा बनवत असताना ज्या कायदा बनवणाऱ्या लोकांना माहित होता की इथली व्यवस्था, ही व्यवस्था हँडल करणारे अधिकारी वर्ग ही गेंड्याची कातडी घेऊन बसलेली लोक आहेत आणि हे लोक काय जरी झालं तर या अनुसूचित जाती जमातीवर अन्याय झाल्यानंतर तिथं लक्ष देणार नाही. म्हणून या कायद्यामध्येच सेक्शन फोर नावाची एक तरतूद करण्यात आलेली आहे की जे हे अधिकारी ह्या तरतुदीनुसार पालन करणार नाहीत त्यांच्यावर देखील कारवाई करायचे अधिकार याच कायद्यामध्ये आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये हे अधिकार आपल्याला वापरावे लागणार आहे. मित्रांनो, त्या कुटुंबावर खऱ्या अर्थाने दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. त्यांना सहानुभूती देण्यासाठी भले राजकीय लोक तिथे येत असतील पण खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीमागं कणखरपणे उभा राहणं फार गरजेचं आहे. भिवंडीमध्ये समाज एकवटलेला आहे, लोक भावनिक आहेत, परंतु ही भावनिक लोक, एकवटलेली लोक यांना कायद्याच्या बाजूने वळवून पाहायला गेलं तर ज्यांच्याकडे बघून आम्ही ह्या वकील व्यवसायामध्ये आलेलो आहोत, आमचे बीजी बनसोडे साहेब, ऍडव्होकेट बीजी बनसोडे साहेब यांचं फार मोठं योगदान आहे. आमचे केवलजी उके साहेब यांच्या माध्यमातून तिथल्या स्थानिक काही वकील मंडळी असतील, महाराष्ट्रातील आपली वकिलांची काही टीम असेल, ही टीम येणाऱ्या काळामध्ये या आरोपींना फाशीच झाली पाहिजे यासाठी प्रयत्नशील राहणार आहे आणि प्रत्येक प्रसंगात त्या कुटुंबासोबत उभा राहणार आहे. म्हणून हे जे संकेत भोसले आहेत त्यांच्या कुटुंबासोबत उभा राहत असताना एक सामाजिक भान म्हणून सर्व समाज बांधवांनी आणि ज्याला ज्याला पुरोगामित्वाचा अभिमान आहे त्या सर्व पुरोगामी लोकांनी खऱ्या अर्थानं ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे, त्यांना या आरोपींना फाशीच झाली पाहिजे यासाठी कायदेशीर सामाजिक आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. आणि जो कोणी दलाल भडवा असेल त्यांनी यात नाही पडलं तरी चालेल, त्यांनी तिथं नाही आलं तरी चालेल, परंतु चांगल्या कामामध्ये मिठाचा खडा टाकायचा त्यांनी काम करू नये, एवढं त्या ठिकाणी व्यक्त होतो आणि थांबतो. जय भीम.
आपले राज्याचे युवा नेते अनिकेतजी मोहिते बोलतील.
बौद्ध तरुण संकेत भोसले, भिवंडी, जिल्हा ठाणे, मुंबई येथील जे हत्याकांड घडलेलं आहे चौदा तारखेला, या हत्याकांडामुळे या भारत देशाची मान शर्मेनं खाली झालेली आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जागतिक सामाजिक न्याय दिवस जगाने साजरा केला.
त्यामध्ये आम्ही देखील हा दिवस साजरा केला आणि आम्ही असं आव्हान केलं सोशल मीडियाच्या माध्यमातून की भारत सरकारने प्रलंबित सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत या भारत भूमीमध्ये संघर्ष करणाऱ्या लोकांना या दिवशी सामाजिक न्याय देऊन हा दिन साजरा करावा. तोवरच ही घटना घडली. आताच वैभवजी गीते साहेबांनी परक्या लोकांबद्दल आणि आपल्या लोकांबद्दल सांगितलं. मित्रांनो, मी एक सोशल मीडियाला पोस्ट केली होती की आमच्याच आकांत म्हणजे आमच्याच लोकांना आमचा आकांत आता ऐकू ऐकू येत नाही, या बहिऱ्या लोकशाहीचं काय? म्हणजेच आज आता मगाशीच गीते साहेबांनी, वकील साहेबांनी ज्या लोकांची नावं घेतली, म्हणजे एखादा हत्याकांड झाल्याच्या नंतर अं, माणूस जीवन जीवनाशी लढत असताना ते पोरग संकेत भोसले, त्यावेळेस कोण गेलं नाही, पण त्याच्या मृत्यूच्या पश्चात एखाद्या मृत्यूचं सुद्धा आमची नेतं फेमस होण्यासाठी, राजकारणासाठी एखाद्या मैताचं भांडवल करायला लागली. ही नैतिकता, ही माणुसकी आणि ह्यो चळवळीचा डुप्लिकेटपणा, हा हा डुप्लिकेटपणा नेमका कुठून आमच्या नेत्यांमध्ये आलेला आहे, आमच्या सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये आलेला आहे. राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगाने पश्चिम बंगालमध्ये आताच राष्ट्रपतींना पत्र दिलंय की तिथं राष्ट्रपती राजवट लागू करावं, कारण तिथं अन्यायाची परिसीमा ओलांडलेली आहे. अन्यायाची परिसीमा जर पाहिली तर खरंच महाराष्ट्र हा खूप अन्यायग्रस्त राज्य आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत अक्षरशः लोकांचे जीव गेलेले आहेत. भूत मांगींचा जीव गेलेला आहे न्याय मागून. नितीन आगींचे वडील सामाजिक न्याय, त्या राष्ट्रवादीचा सामाजिक न्याय मंत्री होता धनंजय मुंडे, त्याच्या ऑफिसच्या बाहेर पेपर, सम्राटचा पेपर लावला. अशा पद्धतीचं आंदोलन करणाऱ्या व्यक्तीने देखील जीव सोडलेला आहे. अतिशय लाजीरवाणी गोष्ट असताना या महाराष्ट्रामध्ये ॲट्रॉसिटी विरोधी चळवळी उभा आहेत. या ॲट्रॉसिटी विरोधी चळवळींचं समर्थन आमचेच काही the Republican म्हणून घेणारे नवीन उदयास आलेले बांडगुळ देखील त्यांचं समर्थन करत आहेत. एखाद्या हत्याकांडामध्ये घटना का घडली असं सांगून हिंसेचं समर्थन करणारी भिकारचोट वृत्तीची लोक आमच्यामध्ये जन्माला आलेली आहेत. ही घाण आमच्यात कशी जन्माला आली? एखाद्या मैताचं राजकारण करणारी, माणूस जीवनाच्या आकांताने विव्हळत असताना त्याला मदत न करणारी, त्याचा फोनही न घेणारी लोक, मैत तोच व्यक्ती मृत पावल्याच्या नंतर तिथं जाऊन तुझ्यात जीव रंगला, तुझ्या तुझ्या मैतात जीव रंगला असलं नाटक सुरू करणारी ही नाटक कंपनी, नाटक मंडळी आमच्यात कशी काय तयार झाली? ज्या चळवळींना ज्या चळवळींचा इतिहास आहे या भारतभूमीमध्ये, संबंध देशानेच नाही तर जगाने ज्या दलित पॅंथरचा आदर्श घेतला, जी सामाजिक न्यायाच्या संघर्षातून पेटलेली जी चळवळ होती, त्या चळवळीनंतर आज नाटकीय स्वरूपाची चळवळ या महाराष्ट्रामध्ये, या भारत देशामध्ये उभा राहतानाचं चित्र आपण मित्रांनो नाकारू शकत नाही. आंबेडकरी चळवळ म्हणजे एक ना, नाटकाचा मोठा प्लॅटफॉर्म झाल्यासारखा झालाय की एखादा खून, मर्डर, बलात्कार झाला की तिथं जायचं, तिथं नोटंकी बाजपणा करायचा, त्याला भेट द्यायची. सुरुवातीची भेट अतिशय महत्वाची आहे, भेट नाही द्यावं असं आमचं म्हणणंच नाही, पण भेट देऊन आपल्या जबाबदाऱ्या संपत नाहीत. भेट दिल्याच्या नंतर खरी न्याय मिळवण्याची कसरत सुरू होती, त्या कसरतीमध्ये भेट देणारा कुठलाही नेता, कुठलाही सामाजिक कार्यकर्ता का सापडत नाही, हा सामान्य जनतेने प्रश्न विचारावा. आणि सर्वात मोठं जर ह्याला कोण जबाबदार असेल तर ती ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आता रात्री ही व्हिडिओ बघून झोपी जाणारी, शांत निजणारी जनता जी आहे, जी मुकी बहिरी म्हणजे डोळा असून आंधळी, कान असून बहिरी आणि तोंड असून मुकी झालेली जी आंबेडकरी जनता आहे, जी स्टंटबाज आणि नुसताच मोठमोठे तापे घेऊन फिरणाऱ्या नेत्या मंडळींना डोक्यावर घेणारी ही जनता ही कधी बोलणार आहे? तुम्ही कधी तुमच्या नेत्यांना प्रश्न विचारला का की महाराष्ट्रात सहाशे बत्तीस खून प्रकरण प्रकरण आहेत, नेताजी तुम्ही निवडून यायची जी स्वप्न बघताय, तुमच्या तुमच्याकडे जो आज मॉब आहे त्या मॉबचा कधी तुम्ही ह्या असा उपयोग केला का की सामाजिक न्याय मिळवून देऊ आपल्या समाजाला म्हणून? तुम्ही तुमच्या नेत्यांना का प्रश्न विचारत नाही की हा डाटा आपल्यापाशी का नाही? सहाशे बत्तीस खून प्रकरण आहेत, हा डाटा तुमच्यापाशी का नाही? तुमच्या भाषणात कधी का असं आलं नाही की मी माझ्या समाजातल्या शोषित, पीडित, वंचितांसाठी राजकारण करणाऱ्या नेत्यांना तुम्ही त्यांचे अनुयायी आहे, तुम्ही त्यांना का प्रश्न विचारत नाही की आदिवासींचा खून पडतोय, भटके विमुक्तांचा खून पडतोय, बौद्धांचे मुर्दे या महाराष्ट्रामध्ये पडत असताना तुम्ही काय करताय? नुसतंच नेत्याची सभा आली की हुरळून जाणारी जनता ही खरं तर त्या नेत्यापेक्षा बेकार आहे. मी तर म्हणतो जी जनताच बेकार आहे तर त्यांचे नेते सुद्धा बेकार होणार. खऱ्या अर्थानं काम करणाऱ्या लोकांना मदत करा असा संदेश बाबासाहेबांनी देखील तुम्हाला तुम्हाला आणि मला सांगितलेला आहे. बाबासाहेबांच्या संदेशाची तरी जाण ठेवा, लाज ठेवा. सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांच्या चुका काढून आता जर दमला असाल तर तुम्हाला जो जर कोणी वाटतंय की खऱ्या अर्थानं तो व्यक्ती काम करतोय तर त्यांच्या गांभीर्यपूर्वक जीवाच्या आकांतानं आता आपलं सगळं संपलंय, आपले नेते तिथं येत नाहीत, शासन प्रशासन अॅट्रॉसिटी मध्ये काय सांगतंय, मार्गदर्शक तत्व काय सांगतात त्याची अंमलबजावणी होत नाही. घाबरून ज्यांचा जीव गेलेला आहे की आता मंत्रालयस्तरीय शासनस्तरीय पाठपुरावा कसा करावा, कारण आमच्या देखील जीवाला धोका असताना ही सर्व लोक हा सर्व सर्व हा सर्व सर्व घटनेचा सर्वाईव्ह करत असतात. ही लोक तुमच्या समोर येऊन सांगतात. अजून ह्या लोकांनी कशा पद्धतीनं तुम्हाला समजून सांगायचं, त्याच्यानंतर तुम्हाला जाग येणार. आणि हा डोळे असून आंधळा झालेला, तोंड असून मुका झालेला आणि कान असून बहिरा झालेला समाज नक्की कधी उठणार आहे? तुमची तुमची आई बहीण जेव्हा घराच्या बाहेर नेल्यावर तुम्ही उठणार आहे, तुमच्या पोराचा मर्डर झाल्यावर तुम्ही उठणार आहे का, तुमच्या भावाचा खून झाल्यावर तुम्ही उठणार आहे का, तुमच्या कुटुंबावरती कोणीतरी बहिष्कार टाकल्यावरती तुम्ही उठणार आहे? उठणार आहे म्हणजे काय, जी ही जी मंडळी आहेत, ही जी वकील साहेब आहेत, जे कोर्टात जाऊन लढतात, त्यांना तुम्हाला जमेल त्या पद्धतीने मदत करायची, साथ सहयोग करायचं, एवढंच तुम्हाला काम करायचंय. कोणालाही या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो की अतिशय जबाबदारीपूर्वक चळवळीला घ्या, कारण चळवळ आंबेडकरी चळवळीच्या नावाखाली अक्षरशः नुसती नोटंकी बाज बाजी चालू आहे. त्या नोटंकी बाजीला समाज बाळलेला आहे, हे वास्तविक चित्र आहे. त्यामुळे आंबेडकरी चळवळीचं ना पांघरून घेऊन व्यक्तिगत चळवळी चालवणाऱ्या लोकांच्या पाठीमागे जाऊ नका. खऱ्या अर्थानं समाजाला सामाजिक न्यायापर्यंत घेऊन जाणाऱ्या लोकांच्या सोबत उभे राहा, त्यांच्या त्यांना तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं साथ सहयोग करा. संकेत भोसले हे हत्याकांड मनाला हलवून टाकणारे आहे आणि हे कृत्य संविधान विरोधी कृत्य आहे. त्यामुळे या सर्व आरोपींवरती रासुका लागावी, रासुका अंतर्गत त्यांच्यावर कारवाई व्हावी, कारण अशा देशद्रोह्यांना या देशामध्ये राहण्याचा नैतिक अधिकार भारतीय संविधानाच्या तर चौकटीत कुठं बसत नाही, असा संदेश या लाईव्हच्या माध्यमातून देतो. गीते साहेबांबरोबर या संकेत भोसले हत्याकांडामध्ये जी काही मदत लागेल त्या मदतीला आम्ही सर्वजण उभा राहू. पर्यायी जर या घटनेमध्ये जर लवकर न्याय नाही मिळाला, देशामध्येच नाही तर देशाबाहेर जाऊन सामाजिक न्याय न्यायापासून आम्हाला कसं वंचित ठेवलं जातं हे हे नक्कीच आम्ही दाखवून देऊ.